जळगाव तालुक्यातील नंदगाव येथे माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच पती यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली असून हा जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने अटक होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक पाच जुलै रोजी दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना नंदगावच्या सरपंच स्वाती भूषण पवार यांनी निवेदन दिले आहे. जळगाव तालुक्यातील नंदगावात माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच पती यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली असून हा जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने अटक होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच गावातील अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी नंदगावच्या सरपंच स्वाती पवार यांनी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेत निवेदन दिले आहे. नेमकं ते याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नमस्कार, मी नंदगावची सरपंच स्वाती भूषण पवार. आमच्या गावात दारूबंदी, पत्तेबंदी, त्यानंतर रेत वाळूबंद करायला गेलो आम्ही. त्यानंतर लोकांनी मारहाण केली आणि आम्ही तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. त्या लोकांनी बाकी कंप्लेंट घेतली, पण आत्ताची जी पत्ते बंद करायला गेलो आम्ही, व्हिडिओ वगैरे केला माझ्या मिस्टरांनी, तर त्यांनी वार केला, म्हणजे मोबाईल काढून घेतला, मोबाईल चोरी केला. त्यानंतर त्यांना वा दोन जणांनी पकडून मारहाण केली. आणि मग गावाच्या तक्रारी सरपंचाने सोडवायचं नाही का? सरपंच सरपंच तक्रारी सोडवायला जातात की लगेच मागून मार करतात, बोलायला गेलं की ते अपशब्द बोलतात. मग पोली तालुका पोलीस स्टेशनला कारवाई करायला गेलो तर ते माझ्या मिस्टरांना जखमी असताना देखील त्यांनी सांगितलं की यांना अटक करा. मग मला सांगा, जखमी माणसाला ते अटक करतात तर न्याय कुठं मागायचा? तालुका पोलीस स्टेशनला नाही तर मग कोणाकडे? आम्हाला फक्त न्याय हवा आहे साहेब.
आज तुम्ही अ, पोलीस अधीक्षक कार्यालयात एवढ्या महिला आलेल्या आहेत, काय नेमकी मागणी?
आज एवढ्या महिला त्याच्याच करता आलेल्या आहेत, एवढे गुन्हे दाखल करून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांचे म जे मिस्टर आहेत ते सर्व जखमी झालेले आहेत. कोणाचे मुलं, कुणाच्या अकरा महिन्याचं अकरा वर्षाच्या मुलाला सुद्धा मारलेलं आहे. शाळेसमोर पत्ते खेळत असताना त्या महिलांना सांगितलं आणि एक अक्षरशः एक दादासाहेब I C यूमध्ये आहेत, त्यांचासुद्धा गुन्हा जबान्या म्हणजे गुन्हा नोंदवायला तयार नाहीत, गुन्हा जबान्या घ्यायला तयार नाही आहेत ते.
लोक आळशीमध्ये तरी न्याय घेता नाही म्हणा तिथे. जबान्या सुद्धा घ्यायला आले.
तुमची नेमकी भूमिका काय असेल आता जर समजा तो गुन्हा दाखल नाही झाला न्याय मिळाला?
एवढ्या शंभर महिला सरपंचांच्या घरी आलेल्या आहेत तर आम्हाला न्याय द्या. तर सरपंच न्याय करायला जातात तर सरपंचांच्या मिस्टरांना मारहाण होते तरी गुन्हा दाखल होत नाही. मग मला सांगा, सरपंचांनी न्याय कसा करून द्यायचा आणि न्याय सरपंचांवर मारहाण झाली तर न्याय कोणाकडे मागायचा?